नर्मदे हर हर, अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या या भागामध्ये आपण पनीर बिर्याणीची तयारी ही बघतो आहोत. आता ही रेसिपी आहे ती आपल्याला नैत्री दाखवणार आहे.
नमस्कार,
सगळ्यांना आपल्या चॅनेलतर्फे
हॅलो. तर मी आज बनवणार आहे पनीर बिर्याणी. तर तुम्हाला त्याचे इन्ग्रेडियंट्स दाखवते की काय काय आपण ह्याच्यामध्ये यूज करणार आहे ते. सर्वात पहिले हे भात भिजवून घेतलेलं आहे. हा बासमती राईस आहे. म्हणजे ह्याच्यासाठी पनीर बिर्याणीसाठी किंवा कोणती पण बिर्याणी बनवली तर हा राईस यूज करायचा. पनीर घेतलंय, कांदा चिरून घेतलाय, वाटाणे आणि गाजर, आणि हा एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला.
शाही बिर्याणी मसाला
आणि ह्याच्यामध्ये टोमॅटो, अद्रक, लसूण, काजू ह्याची प्युरी करून घेतली.
प्युरी केलेली आहे.
ह्याच्यामध्ये म्हणजे सर्व मिक्स करून ग्राइंड करून घेतलंय. सर्वात पहिले आपण पनीरला फ्राय करून घेणार आहे. तर त्याच्यासाठी टेबल स्पून तूप आणि 1 टेबल स्पून ऑइल घालणार आहे. मी तूप पनीर फ्राय करण्यासाठी. तर आपण ह्याला आता थोडंसं मेल्ट होऊन देऊया. तर आपण आता ह्याच्यामध्ये पनीर घालूया. आता हे पनीर थोडंसं अजून टेस्टी होण्यासाठी त्याच्यामध्ये आपण मॅगीचा मसाला टाकूया. थोडंसं चांगलं लागतं मसाला. फ्राय करून घेऊया छान असं. आणि हे एकदम बाहेरसारखीच बिर्याणी होते, तुम्ही पण ट्राय करा. आणि खूप इझी आहे आणि खूप फटाफट होते. पनीर झालेलं आहे, आपण आता ह्याला काढून घेऊया. हे बघा कितले. हे तुम्ही इनफॅक्ट भाजी जरी केली ना पनीरची तरी तुम्ही असं करू शकता.
भाजी करताना मग काय करायचं याच्यात?
सेम प्रोसेस असते, पण त्याच्यामध्ये तुम्ही भाज्या वगैरे जास्त ॲड करू शकता.
हां, अच्छा,
जसं की फ्लावर असतो, खूप काय भाज्या असतात ते तुम्ही, हां बटाटा सगळं तुम्ही ॲड करू शकता.
बटाटा, फ्लॉवर, गाजर, टोमॅटो,
व्हेज कोल्हापुरी सारखं तुम्ही बनवू शकता.
हे फक्त ॲड करायचं त्यात.
हां, पनीर ॲड करायचं, पण त्याच्यामध्ये थोडासा मॅगी मसाला ॲड करायचा की थोडंसं चांगलं लागतं, टेस्ट चांगली येते.
छान वास यायला लागलाय.
आता आपण बिर्याणी फ्राय करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी हे तेजपत्ता घेतलाय, लवंग घेतलाय आणि दालचिनी घेतली आहे. हे कमी प्रमाणात यूज करायचं कारण की ऑलरेडी आपण पेस्टमध्ये मिरची, अद्रक, लसूण वगैरे घातलेलं आहे, म्हणून थोडंसं अवॉइड करूया गरम मसाला. तर ह्याच्यामध्ये
थोडंसं तेल आपण वाढवून घेतलेलं आहे, 1 किंवा 2 चमचे,
आणि अशा सगळ्या रेसिपीजमध्ये थोडंसं I think तेल जास्तच असावं तरच त्याला चव लागते.
म्हणजे छान. हां,
तर ह्याची जास्त तेल टाकण्याचं कारण हे की त्याची तरी वगैरे छान येते आणि टेस्ट पण असं तुम्ही हॉटेलमध्ये जसं भाज्या वगैरे खाता तसं तसं टेस्ट येतं.
तवंग येतो तसं.
हे सगळे मसाले एकदमच घालून टाकते.
आता आपण कांदा टाकूया ह्याच्यामध्ये. आता हे गाजर आणि वाटाणे हे घालूया. हे बघा, आपण आता छान परतून घेऊया.
मीठ घालायचं का या भाजीपुरतं?
नाही, आपण नंतरला जेव्हा सगळं मसाले घालून टाकणार त्याच्यानंतर आपण मीठ घालूया, म्हणजे ते एकदाच चांगलं स्टीम होता तो राईस. थोडंसं ब्राउनिश टाईप होऊन देऊया कांदा आणि ह्याला गाजरला. ते चांगले शिजल्यावर आपण नंतरला मग बाकीचे इन्ग्रेडियंट्स टाकूया. मस्त छान परतलेला आहे याच्यामध्ये तेलामध्ये.
खमंग असं परतत राहायचं.
तर हे असे 2 वाडगे मी तांदूळ घेतलेले आहेत. राई परत हे छान परतलेलं आहे. तर आपण आता हा बिर्याणी मसाला घालणार आहे, 1 चमचा. तर आपण आता हा बिर्याणी मसाला घालणार आहे. तर हा 2 चमचे हा बिर्याणी मसाला घालायचा आहे. 2 चमचे बिर्याणी मसाला आपण घातलेला आहे याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण आता ही प्युरी घालणार आहे जी आपण रेडी केली होती ती. तर आपण आता ही प्युरी टाकलेली आहे जी आपण रेडी केलेली टमाटर,
वास छान यायला लागला.
लसूण, अद्रक आणि काजू ह्याची आपण प्युरी केली होती. हे तुम्ही भाजी तुम्हाला कोणती भाजी पण रेडी करायची असेल तर तुम्ही हे मेथड यूज करू शकता प्युरीसाठी. तर हे बघा, छान आपण परतवलेलं आहे आणि सुगंध पण खूप छान येतोय. आता त्याच्यानंतर आपण भिजवलेले तांदूळ ते घालूया याच्यात. त्याच्यामध्ये तांदूळ घातलेले आहेत. आपण आता ह्याच्यात पाणी घालूया, 4 वाडगे असे.
2 वाडगे तांदूळ होते म्हणून आपलं पाणी 4 वाडगे होणार आहे.
आपण 4 वाडगे पाणी घातलेत. थोडंसं याला मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आपण आता ह्याच्यामध्ये मीठ घालूया. आता आपण जे पनीर फ्राय केले होते ते आपण आता ह्याच्यामध्ये टाकूया. परत आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि पनीरचे क्यूब्स पण टाकलेले आहेत. तर आता आपण ह्याला 20 to 25 minutes boil होऊन देऊया.
बिर्याणी शिजते, थोडंसं आपल्याला वाट बघायला लागणार आहे ती पूर्ण होईपर्यंत.
हा बघा, छान सुंदर आपली पनीर बिर्याणी तयार झालेली आहे. आता आपण टेस्ट करून बघूया कशी झाली आहे ती. हे बघा छान.